नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्यासोबत रेणुका संतोष जाधव हे कुटुंब आहे, राहणार अंबड. त्यांना 24 वर्षानंतर मुलगा झालेला आहे. अत्यंत आनंदाचा दिवस त्यांच्यासाठी आहे. आपण हा जो त्यांचा प्रवास आहे, अपत्य नसल्यापासून ते अपत्य प्राप्तीपर्यंतचा, हा कसा झाला आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया. दादा, आपलं नाव पत्ता सांगा सुरुवातीला.
संतोष गोविंद जाधव, राहणार अंबड. मला एक मित्राकडून दवाखान्याचा तिथी भेटला रिपोर्ट, म्हणून आलो मी इथं. 1.5 वर्ष कोर्स केलं मी. आज मला आनंदीची बातमी भेटलेली, मला मुलगा झाला.
मुलगा झाला.
मला योगेश शिंदे सरांचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अच्छा, ट्रीटमेंट पूर्ण स्टाफ कसा वाटला तुम्हाला?
स्टेप बाय स्टेप मला बेस्ट पैकी आवडला.
पूर्ण स्टाफ
आता अनेक एक मी एक माझा चुलत मेहुणा आहे, त्यांचा सुद्धा कोर्स चालू केलेले मी इथं.
अच्छा, त्यांनाही सांगा. अच्छा, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला भेटतील.
हो.
ताई, तुम्हाला काय बोलायचंय? कसं वाटतंय मुलगा झाला 24 वर्षानं? खूप आनंद आहे. आजी, तुम्हाला खूप आनंद आहे घरात. मॅडम, आप
24 वर्षापासून हे पेशंट ट्रीटमेंट करत होते, पण त्यांना मार्गदर्शन तर कुठं भेटलाच नाही. कोणामार्फत त्यांना ही आपली मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती भेटली. त्यांनी Dr. Yogesh Shindeशी गाठ धरून आज ते खूप आनंदित आहेत. त्यांची डिलिव्हरीही करण्यात आलेली आहे आणि त्यांना आज आम्ही डिस्चार्ज पण देतो. पेशंटचं एज ह्या त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज ते सुखरूप आहेत पेशंट. आर्थिक स्थितीचाही विचार केला जातो. बघा किती जण आहे असे की त्यांना अजूनही संतान नाहीये, पण आम्ही हा जो तुम्हाला हा व्हिडिओ जो करतो तुमच्या मार्फत जे पोहोचवतो की बघा की इथं तुमचा इलाज होऊ शकतो. तुम्ही नक्की आवश्यक Dr. Yogesh Shinde सरांशी भेट घ्या.
सरांचे आभार. थोडक्यात.
शिंदे सरांचा एक एक शब्द थोडक्यात बोलतो, दोन गोष्टी मी. शिंदे सरांचा एक भगवान रूप अवतार आहे, भगवान रूपी एक माणूस येतो. पैसा जातो पण भगवान रूपीचा माणूस डॉक्टर साहेब असा एक आनंद येतो की अर्धा वय झालेलं माझं समजा, तो मला आज आनंद भेटलेले मला पूर्ण.
बरोबर, म्हणजे पूर्ण पूर्ण आशा सोडून दिली.
मला म्हणजे कोणत्याच गोष्टीची आशा नाही राहिली, पण मला शिंदे सरने आज मला अशी हे भेटलेले आनंद भेटलेले लयच शिंदे सरांचा फार उपकार राहील माझ्यावर.
शेवटी मित्रांनो, मी आणि मम्मी परिवाराच्या वतीने या कुटुंबाला, त्यांच्या बाळाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.